नमस्कार, मी स्वाती पुन्हा एकदा अगदी मनापासून तुमचं स्वागत करत आहे आपल्या या चॅनलवर. तर आज आपण बनवणार आहोत विदर्भाची अजून एक डिश जिचं नाव आहे वरण बिट्ट्या. आता बिट्ट्याला आमच्याकडे ना बाफळ्या असं म्हणतात. तुम्हाला हा पदार्थ माहिती देखील असेल, पण कधी बनवला नसेल तर मी सांगते म्हणून नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. तर चला मग याची Recipe बघूयात. आता बिट्ट्या बनवताना सर्वात अगोदर आपल्याला वरण तयार करून घ्यायचं आहे. वरणासाठी मी 3 प्रकारच्या डाळी वापरलेल्या आहेत. त्याच्यामध्ये तुरीची डाळ, मुगाची डाळ आणि मसूर डाळ. तुरीच्या डाळीचं प्रमाण जास्त ठेवलेलं आहे, तुम्हाला फक्त तुरीची डाळ वापरायची असेल तरी चालेल. आता वरणासाठी आपल्याला लागणार आहे चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद. आता वरणाला आपल्याला नंतर फोडणी नाही द्यायची आहे, म्हणून शिजवतानाच आपल्याला हे सर्व जिन्नस याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून झाली की याच्यामध्ये 1.25 ग्लास एवढं पाणी आपल्याला लागेल. पाणी ॲड करून झालं की जिरं, हिंग, हळद आणि चवीपुरतं मीठ ॲड करूयात. आता समजा तुम्हाला फोडणीची डाळ करायची असेल तरी देखील करू शकता, पण विदर्भामध्ये जेव्हा बिट्ट्या बनवतात तेव्हा असंच साधं वरण आणि तोंडी लावायला तिखट अशी वांग्याची भाजी बनवतात. तर हे कॉम्बिनेशन तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप जास्त आवडेल तुम्हाला. आता ही सर्व जिन्नस ॲड करून झाली की अर्धा पळी तेल टाकूयात. तेल टाकून झालं की आपल्याला कुकरची जी शिट्टी आहे त्याच्यामध्ये पण 1-2 थेंब तेल सोडायचं आहे, जेणेकरून आपली डाळ जास्त बाहेर नको यायला. आता आपण किती पण काळजी घेतली ना तरी थोडीफार प्रमाणात का होईना डाळ बाहेर येतेच. तर व्यवस्थित ह्याला मिक्स केलं आहे बघा आणि कुकर लावून घेऊयात. एक 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ आपली एकदम व्यवस्थित अशी शिजावी यासाठी. आता आपण बिट्ट्या तयार करून घेऊयात. आता बिट्ट्यामध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं असतं बिट्ट्यांचं पीठ. आता मी बऱ्याच Recipe पाहिल्यात, त्याच्यामध्ये ना विदर्भाकडे म्हणजे आमच्या साईडला जशा बिट्ट्या बनवतात ना तशी Recipe मला कुठेच भेटली नाही आहे, म्हणून म्हटलं चला ही Recipe मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता बघा बिट्ट्या बनवताना आपल्याला जे पीठ लागतं ना ते फक्त गव्हाचं कणिक आणि मक्याचं पीठ लागतं. आमच्याकडे ना हे पीठ ऑलरेडी तयार करून ठेवतात, म्हणजे की 70% गहू आणि 30% मके असं ह्याचा रेशो ठेवतात. दोघांना एकत्रित मिक्स करून याचं कणिक दळून घेतात. थोडीशी जाडसर अशी कणिक असते. हे पीठ ना 1-2 महिने पुरतील एवढं पीठ आमच्याकडे ऑलरेडी तयार करून ठेवतात. तर तुम्हाला व्यवस्थित कळावी ही Recipe म्हणून मी तुम्हाला असं वेगवेगळी पीठं दाखवली आहेत. आता ही दोन्ही पीठं मिक्स करून झाली की याच्यामध्ये काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊयात. आता पीठ आपलं तयार आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक छोटा चमचा जिरं आणि एक 10 ते 12 धने आहेत, अख्खे धणे घेतलेत. या दोघांना आपल्याला एकत्रित कुटून घ्यायचं आहे, अगदीच पावडर नाही करायची आहे, तर खलबत्त्यामध्ये आपण कुटून घेऊयात. एक मोठा चमचा ओवा, ओवा छान क्रश करून टाकायचा आहे, म्हणजे याचा फ्लेवर पिठामध्ये व्यवस्थित उतरतो. चवीपुरतं मीठ आणि एक पाव चमचा सोडा.
आता या पिठामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं आहे, तर 2 पळी एवढं मी तेल घेतलेलं आहे. आता आपण जे जिरं आणि थोडेसे धने घेतलेत त्याला एकत्रित कुटून घेऊयात. अगदीच पावडर नाही केली आहे बघा, थोडंसं क्रश करून घेतलं आहे. तेल गरम करायला ठेवूयात. कडकडीत असं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे याचं मोहन छान बसतं पिठाला. पीठ परत एकदा मिक्स करून घेते आहे. या पिठामध्ये सर्व जिन्नस पहिले टाकून घेऊयात, मग सगळ्यात शेवटी आपण तेलाचं मोहन टाकूयात. तर या पिठामध्ये बघा पाव चमचा सोडा टाकला अगोदर आणि जो ओवा आहे तो हातावर छान क्रश करून घेते आहे. ह्याचा फ्लेवर खूप छान लागतो या बिट्ट्यांमध्ये. ओवा टाकून झाला की आपण क्रश केलेलं जिरं टाकूयात, चवीपुरतं मीठ घेऊयात. आता यापूर्वी जर तुम्ही कधी बिट्ट्या बनवल्या नसतील किंवा बनवल्यात पण वेगळ्या पद्धतीने, तर मी सांगते त्या पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडतील. तर बघा सगळं टाकून झाल्यानंतर आपलं तेल देखील गरम झालेलं आहे, एकदम कडकडीत असं हे तेल टाकून घेऊया पिठावर. आता या तेलाला एका चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित असं मिक्स करून घेते बघा. चमच्याने पिठाला व्यवस्थित पसरवून घेतलं की मग आपण हाताने या पिठाला आणि तेलाला एकत्रित करून घेऊया. फक्त जे आपण मोहन टाकले तेलाचं, ते मोहन पिठाला संपूर्ण पिठाला एकदम व्यवस्थित असं लागलं पाहिजे. तर बघा मी असं ना मिक्स करून घेते. आता तेलाचं मोहन टाकल्यामुळे आपल्या बिट्ट्या ज्या आहेत ना त्या ठिसूळ आणि चवीला खूप भारी होतात. बघा एक गोळा तयार करून दाखवते. व्यवस्थित असं हे मोहन पिठाला लागलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपण याची कणिक मळून घेऊयात. आपल्याला साधारणतः पुरीसाठी जसं लागतं ना सेम तसं आपल्याला कणिक मळून घ्यायचं आहे. अगदीच सैल किंवा घट्ट करायचं नाही आहे. पीठ छान मळून झालं की एक 10 मिनटं आपण याला रेस्ट करायला ठेवूयात. एक 10 ते 15 मिनटं आपल्याला असंच हे कणिक ठेवायचं आहे, त्याच्यामुळे पीठ आपलं छान मुरून येतं. जास्त वेळ ठेवण्याची गरज नाही आहे, 10-15 मिनटं इनफ आहेत. आता आपलं कणिक मळून होईपर्यंत आपलं वरण देखील तयार झालेलं आहे, त्याला एकदा चेक करून घेऊयात. कुकरची संपूर्ण वाफ गेली की मग याचं झाकण ओपन करायचं आहे. आता बघा आपलं वरण एकदम छान असं शिजलेलं आहे, व्यवस्थित असं शिजून झालेलं आहे. फक्त आपल्याला ह्याला घोटून एकत्रित करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता रवीच्या साहाय्याने मी याला छान घोटून घेते आहे. पाणी ॲड करायचं नाही आहे, अगोदर आपण याला घोटून घेऊयात. व्यवस्थित घोटून झालं की मग याच्यामध्ये गरम पाणी ॲड करूयात. आता साधारणतः तुम्हाला याची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्या पद्धतीने त्या हिशोबाने पाणी ॲड करा. मी याच्यामध्ये अजून एक ग्लास सव्वा ग्लास पाणी एवढं ॲड केलं आहे. अगदीच दाटसर अशी आपल्याला डाळ ठेवायची नाही आहे, वरण थोडंसं पातळच ठेवायचं आहे.
बघा, परत एकदा पाणी टाकल्यानंतर मी याला छान असं घोटून घेते आहे, म्हणजे ती आपलं वरण जे आहे ना ते एकजीव होईल. आता आपलं वरण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये ऑलरेडी आपण सगळं टाकलं आहे, परत काहीही ॲड करण्याची गरज नाही आहे. आता एक 10 ते 15 मिनटं झालेत या पिठाला, व्यवस्थित असं आपलं बिट्ट्याचं पीठ तयार आहे. आता आपण बिट्ट्या कशा करायच्यात ते बघून घेऊयात. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्हाला दोन पद्धती दाखवते, तुम्हाला जी इझी पडेल, जी इझी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करा. दोन्ही चवीला छान लागतात, चवीमध्ये काहीच फरक पडत नाही. आता बघा, नॉर्मली तुम्ही जशा बघितल्या असतील ना बिट्ट्या, तशी पहिली पद्धत करून दाखवते. एक मोठा असा कणकेचा गोळा घेतलेला आहे, तेलावर आपल्याला लाटायचा आहे तो. इथे सुक्या पिठाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. तेलावर छान असं लाटून घेतलं, मोठी अशी चपाती तयार करून घ्यायची आहे. आता बघा, आपली चपाती तयार झाली की याच्यावर ना आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे सर्वीकडून. आता आपल्याला ना तेल व्यवस्थित असं सगळीकडून लावून घ्यायचं आहे, कारण की आपण एकमेकांवर या चपातीची अशी घडी करणार आहोत, तर आतमध्ये ते पीठ चिटकायला नको, व्यवस्थित अशा त्याच्या पाकळ्या पडाव्यात. बघा, या पद्धतीने घडी करा, प्रत्येक घडीला तेल लावा. आता याच्या सगळ्या कडा आपल्याला एकत्रित अशा दुमडायच्या आहेत आणि व्यवस्थित अगदी पुरणपोळीची गोल असा आपण गोळा करतो तसा गोळा करायचा आहे आणि व्यवस्थित याच्या कडा एकमेकांना जोडून अशा दुमडून घ्यायच्या आहेत. आता आतमध्ये कसं तेल लावलं आहे आपण, त्याच्यामुळे याच्या छान अशा पाकळ्या पडतात. बघा, असा आपला गोळा तयार झालेला आहे. ही आहे पहिली पद्धत. या पद्धतीने तुम्ही संपूर्ण बिट्ट्या करून घेऊ शकता किंवा मी दुसरी पद्धत दाखवते त्या पद्धतीने बनवू शकता. आता आपण राहिलेल्या पिठाचे गोळे करून घेऊयात. राहिलेल्या पिठाचे 4 गोळे तयार झालेत. या 4 गोळ्याचे मी अगोदर चपाती तयार करून घेते. तेलावर चपात्या लाटून घेऊयात. व्यवस्थित अशी चपाती लाटून झाली की ह्या चपाती आपण एकमेकांवर ठेवून घेऊयात. आता बघा, पहिली चपाती ठेवली आहे, त्याच्यावर तेल लावून घेतले, त्याच्यावर दुसरी चपाती ठेवली आहे, त्याला देखील व्यवस्थित असं तेल लावून घेते आहे सगळीकडून. आता तिसरी चपाती ठेवूयात, परत तेल लावूयात. आता ही चौथी चपाती, याला पण व्यवस्थित असं तेल लावूयात. आता बघा, या पद्धतीने ह्याची घडी करायची आहे. पहिली घडी झाली की तेल लावूयात, खालून अशी दुमडायची आहे आतल्या बाजूने. आता साईडची जी घडी आहे ती अशी करायची आहे. तेल लावून एकमेकांवर जसं आपण घडी करतो सेम तशा पद्धतीने मी दाखवली आहे त्या पद्धतीने करा. तर बघा, दोन प्रकार आपल्या बिट्ट्याच्या तयार आहेत. आता आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे.
आता कुकरच्या आतमध्ये एक डब्बा बसेल अशा साईजचा डब्बा घेतला आहे. आतल्या साईडने व्यवस्थित असं तेल लावून घेतले, त्याच्यावर हे गोळे जे तयार झालेत ते ठेवलेत. आता याला आपल्याला ना 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवलं आहे या डब्याचं, जेणेकरून पाणी नको पडायला. जेव्हा वाफ बाहेर येते, कुकरच्या शिट्ट्या होतात तर आतमध्ये पाणी पडू नये म्हणून. आता आपल्या ह्या 5 शिट्ट्या होईपर्यंत आपण वांग्याची भाजी तयार करून घेऊयात. यासाठी 3 वांगी, एक छोटा बटाटा या साईजमध्ये कट करून घेतले, 2 मीडियम साईजचे कांदे, एक मोठा टमॅटो बारीक अगदी कापून घेतला आहे, आलं लसूण पेस्ट क्रश करून घेतलं आहे. फोडणीसाठी मोहरी, जिरं, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, घरगुती मसाला 2 चमचे, कढीपत्ता आणि चवीपुरतं मीठ. आता आमच्याकडे वरण बिट्ट्या बनल्या की त्याच्यासोबत वांग्याची भाजी ही नक्की बनवतात, खूप छान कॉम्बिनेशन लागतं. तुम्ही वरण बिट्ट्या अशाच पद्धतीने तयार करा आणि त्याच्याबरोबर वांग्याची भाजी देखील करा, खूप म्हणजे खूप आवडेल तुम्हाला हे कॉम्बिनेशन. तर बघा, भाजी फोडणी देताना एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल गरम केलं. तेल गरम झालं की जिरं, मोहरी, हिंग, आलं लसूण छान फ्राय करून झालं की कढीपत्ता ॲड केला. कढीपत्ता व्यवस्थित तडतडला की याच्यामध्ये कांदा ॲड करूयात. आपल्याला याच्यामध्ये ना कुठलंही वाटण वगैरे वापरायचं नाही आहे, आपण वाटण वगैरे वापरत नाही आहे, त्याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो थोडं जास्त क्वांटिटीमध्ये घेतो आहे. एकदम बारीक कट केला आहे कांदा, जेणेकरून याची छान ग्रेव्ही तयार होईल. बघा, मोठ्या गॅसवर ना कांदा असा परतून घेते आहे. कांदा व्यवस्थित असा ब्राऊन झाला की त्याच्यामध्ये टोमॅटो ॲड केला. दोन्ही व्यवस्थित मिक्स करूयात. हे दोन्ही पण छान शिजलं की याच्यामध्ये हळद, लाल तिखट म्हणजे घरगुती मसाला तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त तिखट किती तुम्हाला लागतं त्या हिशोबाने ॲड करून घ्या. याच्यामध्ये ना थोडीशी धना पावडर पण टाकायची आहे, मग मगाशी दाखवायला विसरली. तर बघा, अर्धा चमचा धना पावडर ॲड केली. व्यवस्थित असं मिक्स करून झालं की याच्यामध्ये आपण वांगी आणि बटाटा ॲड करूयात. आता हे असंच आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे मोठ्या गॅसवर. तेलामध्ये छान परतून झालं की याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर थंड पाणी या भाजीमध्ये अजिबात टाकायचं नाही आहे. 1-2 मिनटं असंच व्यवस्थित परतून झालं की याच्यावर एक ताटली ठेवूयात, त्याच्यावर पाणी गरम करूयात आणि ह्या ताटावर जे पाणी गरम होतं ना ते पाणी आपल्याला या भाजीमध्ये ॲड करायचं आहे. म्हणजे थंड पाणी अजिबात ॲड करायचं नाही आहे किंवा वेगळं गरम पाणी करून घ्यायची गरज नाही आहे. अशा पद्धतीने पाणी गरम करून याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर बघा, पाणी ॲड करून झालं की या भाजीला एक 10 ते 15 मिनटं लागतात शिजायला. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. छान मिक्स करून झालं की याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करूयात.
आता बघा, कोथिंबीर टाकली की या भाजीला असंच आपल्याला मंद आचेवर एक 10 ते 12 मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आता आपली भाजी तयार होईपर्यंत बिट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, 5 शिट्ट्या झाल्यानंतर आपल्या बिट्ट्या व्यवस्थित वाफवल्या गेल्यात. आता आपल्या बिट्ट्या शिजल्यात की नाही ते आपण चेक करून घेऊयात. एक सुरी मी बघा या कणकेमध्ये टाकली आहे. बघा, अजिबात पीठ लागलेलं नाही आहे, म्हणजे व्यवस्थित अशी वाफवल्या गेलेल्या आहेत आपल्या बिट्ट्या. तर बघा, याचे पदर असे सुटलेले आहेत व्यवस्थित असं. तर बघा, दोन पद्धतीने बिट्ट्या करतीये. तर पहिला आपला जो गोळा होता त्याचे असे 4 भाग करून घेतले. सहसा लग्नाच्या पंक्तीमध्ये ना अशा बिट्ट्या बनवतात. आणि दुसरी पद्धत आहे ते अशा चकत्या करतात. बघा, बिस्किटासारखं आपली जी टोस्ट असते ना त्या साईजच्या बनतात. असं आपण कट करून घेऊयात आणि दोन पद्धतीच्या ह्या बिट्ट्या तयार झाल्यात आपल्या. आता याला आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे एक बदामी कलर होईपर्यंत. जशी आपली टोस्ट असते ना त्या कलरमध्ये आपल्याला तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही यापूर्वी कधी बिट्ट्या हा प्रकार बनवला आहे का किंवा तुम्हाला माहिती होता का? कारण की जेव्हा मी लग्न करून घरी आली ना तेव्हा माझ्या नवऱ्याला हा पदार्थ माहिती पण नव्हता, इव्हन त्यांनी नाव पण कधी ऐकलं नव्हतं. तर मी जेव्हा त्यांना ही बनवून खायला घातली डिश, त्यांना एवढी जास्त आवडली ना, आता मी महिन्यातून 2 ते 3 वेळा नक्की हा पदार्थ घरी बनवते. सो मला खूप आश्चर्य वाटलं की अरे ह्यांना ही डिश पण माहिती नव्हती. सो म्हणून म्हटलं की तुम्हाला माहिती आहे की नाही, तर तुम्हाला माहिती असेल तरी मला कमेंट करून कळवा. आणि समजा तुम्ही कधी ऐकली नसेल किंवा बनवली नसेल तर नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप जास्त आवडेल. आता उर्वरित बिट्ट्या आपण तळून घेऊयात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही Recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, भेटूया आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीबरोबर. तुम्ही जर पहिल्यांदा हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी विदर्भाच्या भरपूर सगळ्या डिश अपलोड केलेल्या आहेत, नक्की जाऊन बघा, त्या डिश देखील ट्राय करा, तुम्हाला खूप जास्त आवडतील. तुमचे जर या व्हिडिओबद्दल काही सजेशन्स असतील, प्रतिक्रिया द्यायच्या असतील तर प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया आपण लवकरच, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, बघा आपल्या बिट्ट्या तयार झालेल्या आहेत. आता आपण ताट तयार करून घेऊयात. मस्त गरम गरम वरण, आपल्या बिट्ट्या, वांग्याची भाजी आणि थोडासा भात, असं आपलं छान जेवण तयार आहे. रात्रीच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही हा मेनू ठेवू शकता, खूप जास्त आवडेल तुमच्या घरच्यांना. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. बाय.